नमस्कार मंडळी, चला आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवूया. मस्त अशी चमचमीत भाजी आहे आणि खूप छान लागते. माझ्या या पद्धतीत नक्की बनवून पहा, आवडेल तुम्हाला. तर त्यासाठी मी आधी शेंगा आहे शेवग्याच्या ते साफ करून घेतल्या, त्याचे वरती दोरे वगैरे असं ते काढून घेतलेले. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा कट करून घेतलेला आहे. आता हे पाण्यामध्ये मी दोन्ही ठेवून देते. गॅसवर कढई ठेवली, ती चांगली गरम करून घ्यायची. त्यामध्ये तेल घालायचं आहे, थोडीशी मोहरी, थोडं जिरं घालायचं आहे. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा बारीक चिरलेला आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार, म्हणजे आधी तुम्ही टोमॅटो व्यवस्थित शिजायसाठी म्हणून थोडा घालायचा आहे आणि नंतर परत घातला तरी चालेल. यामध्ये हळद, धना पावडर घातलेले, मालवणी मसाला, लाल तिखट घालायचं आहे आणि असे करून मी हे मसाले घातले. मिक्स करून घ्यायचे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे म्हणजे हा मसाला करपू नये म्हणून. यामध्ये मसाला व्यवस्थित हा मिक्स होऊन जातो. आता परतून झालेले आहे, आपण आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि बटाटा जो मिक्स करून ठेवला होता तो घातलेला आहे मी. मिक्स करून घ्यायचा एकदा. मिक्स करून घेतलेला आहे मी. आता ह्यामध्ये आपल्याला हे बघा, यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे शेंगा आणि बटाटे आपल्याला थोडं शिजवून घ्यायचे. झाकण लावून आपण शिजवायला तयार ठेवायचं आहे. तोपर्यंत एक आपण याचं वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी गॅसवर आधीच तवा ठेवलेला आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, एक कांदा घालायचा उभा चिरून, तो आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण घालायचे. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 आल्याचे तुकडे घातलेले. यामध्ये आता आपल्याला एक वाटीभर ओलं खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीरसुद्धा परतून घ्यायची. यामध्ये थोडासा अर्धा चमच्याभर गरम मसाला घालायचा आहे, यामुळे छान टेस्ट येते या भाजीला. मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं थंड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. भाजी बघूया. बघा आता भाजी पण झालेली आहे, पाणी आटलं गेलेलं आहे आणि भाजी शिजली पण आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण घालायचं. तर वाटण हे सगळं मी घालणार नाही आहे, थोडंसं मी वाटण घालणार आहे. अंदाजप्रमाणे मी वाटण घातलेलं आहे.
झाकण लावायचं आहे आणि अजून 2 मिनटं किंवा 5 मिनटं वाफ काढायची. 5 मिनटानंतर भाजी मस्त अशी तयार आहे, चमचमीत. मस्त भाजी ही भाताबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते, भाकरीबरोबर. नक्की या पद्धतीत ही भाजी करून पहा, आवडेल तुम्हाला. कशी वाटली ही शेवग्याच्या शेंगाची आणि बटाटा घालून केलेली चमचमीत भाजी? आवडली असेल तर Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि दरवेळी तुम्ही बनवताच भाजी, पण ह्या पद्धतीत पण एकदा ही भाजी बनवून पहा, म्हणजे माझ्या पद्धतीमध्ये केलेली किंवा आमच्या मालवणी स्टाईलमधली आवडेलच तुम्हाला. चला आपण भेटू.